नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कधीकधी काही लोक आपल्याला जाणून बुजून दुर्लक्ष करतात. त्यावेळी समजून घ्या, आपण त्यांच्या आयुष्यात गदीचा एक भाग आहोत. महत्त्वाचं कोणी नाही. मग तुम्ही हे स्वतःला मागे घ्या. कोणी तुमच्यापासून एक पाऊल दूर जात असेल तर तुम्ही 10 पावलं मागे या. माणसं जातात, दुःख होतं, पण आयुष्य थांबत नाही. थोडा वेळ दुःख होईल, मन शांत होईल, होऊ द्यात, सहन करा, शांत राहा, फक्त बघत राहा. डोळ्यात पाणी येतंय, पण आपण यातूनच स्वतःसाठी जगायला शिकतो. साथ हवी असते, पण अशी जी शेवटच्या श्वासापर्यंत निभावणारी माणसं थोडीच असतात आणि अशी थोडीच माणसं आपण आपल्या आयुष्यामध्ये ठेवावी. जिथं सतत मनाची घालमेल होते अशा नात्यामधून बाहेर पडावं. जे सतत लोकांनी भरलेलं असतं तिथे आपल्यासाठीही जागा उरत नाही. कधीकधी आपला खरा माणूस आपणच गमावतो. फक्त त्या गदीतलं मानचिन्ह बनताना जरा विचार करा. ही तुमच्या जगण्याची गोष्ट आहे, कोणत्या नाटकाचा सीन नाही. तेव्हा नातं तेच ठेवा जे हृदय जिंकतं, पण आत्मा विकत घेत नाही. भरल्या बाजारातून मी खूप वेळा रिकाम्या हातानेच परत येतो. पूर्वी पैसा नव्हता आणि आता पैसा असून इच्छा होत नाही. आपल्या अडचणीवर मात करण्याचं सामर्थ्य फक्त आपल्यातच असतं, इतरांकडे केवळ सल्ले असतात. कोणी सांगितलं असेल तेवढंच काम करा, नसेल जमत तर विषय सोडून द्या. उगाच वेळ आणि मेहनत वाया घालवू नका. लोक काय म्हणतील याची पर्वा करायची नाही, म्हणजे माणसाला सुख लागतं. सुरुवात करणं सोपं आहे, पण चिकाटी ही एक कला आहे. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवघरात दिवा लावून काहीही उपयोग नसतो. रेशमाचा धागा निर्माण करणाऱ्या किड्याला रेशमाचा बाजारभाव कुठे माहीत असतो. नको नको वाटणारे विचार मनातून काढून टाकता येत नसेल तर तो नरकच आहे. ऐकताना बऱ्याच लोकांचा हेतू समजून घेण्याचा नसतो, ते प्रत्युत्तर देण्याच्या उद्देशानेच ऐकतात. समाधान हे नेहमी आपल्याला हव्या असलेल्या गोष्टीची पूर्तता देत नाही, तर आपल्याकडे जे आहे त्यासाठी आपण किती धन्य आहोत याची जाणीव देतं. पेरणीच्या हंगामात माणसं एखादं दुसरं येतात, तर कापणीच्या हंगामात मात्र घोळक्याने येतात. दुसऱ्याच्या सुखाला सुख आणि दुसऱ्याच्या दुःखाला दुःख मानणारा व्यक्ती कधीच दुःखी राहू शकत नाही. जीवनातील नाती ही नियतीने बनवलेली असतात, ती आपोआप गुंफली जातात. मनाच्या इवल्याशा कोपऱ्यात तुमच्यासारखी गोड माणसं हक्काने राज्य करतात. यालाच तर ऋणानुबंध म्हणतात. कौतुक आणि टीका या दोन्हीचाही स्वीकार करा, कारण झाडाच्या वाढीसाठी ऊन आणि पाऊस या दोन्हींचीही गरज असते.
ज्याला आयुष्यात रस्ता सापडत नसेल तर त्यांनी स्वतःला विचारा की आपल्याला काय जमतंय, कशात आवड आहे. मग स्वतःचा रस्ता स्वतःच तयार करा. जगाच्या मनाप्रमाणे वागण्याची कसरत करताना माणूस स्वतःचं जगणं मात्र विसरून जातो. समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही, पण त्या जहाजानं जर ते पाणी आत येऊ दिलं तर ते जहाज बुडल्याशिवाय राहत नाही. तसंच जगातले सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाहीत, जोपर्यंत तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनात प्रवेश देत नाही. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्याने आपल्याला ऊब दिली ते घरटं मात्र कधीच विसरू नये. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतो. अपयशाने खचू नका, अधिक जिद्दी व्हा. आत्मविश्वास हे एक प्रभावी अंजन आहे. हे ज्याच्या डोळ्यात लखलखत असेल त्याला कसल्याही काळोखातून अचूक मार्ग दिसतो. आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून तुम्ही काय शिकलात आणि पुढे काय करावं लागेल हे डोक्यात ठेवा. कोणी आपल्यावर थोडेसे उपकार केले तर आपण त्याच्यावर ढीगभर परोपकार करण्याची तयारी ठेवा. आपली संस्कृती वाटून खाण्यात आहे, ओरबडून घेण्याची नाही. सावली देणारे कधीच परतफेडीची अपेक्षा करत नाहीत, मग ते वृक्ष असो किंवा आई-वडील. लक्षात ठेवा, 10 चांगल्या कामांपेक्षा एक वाईट काम जास्त काळ आठवणीत ठेवलं जातं. निर्णयाची घाई असलेल्या माणसांशी चर्चा करताना अगदीच सुरक्षित वाटत नाही. मित्र गरज म्हणून नाही तर सवय म्हणून जोडा, कारण गरज संपली जाते पण सवयी कधीच सुटत नाहीत. स्वतःच्या चांगल्या विचारांनी आणि प्रामाणिक कर्मांनी विणलेली आयुष्याची घट्ट वीण कोणाच्याही प्रहाराने तुटत नाही. शब्दांची रेंज चांगली असेल तर माणसाचं नेटवर्क कधीच तुटत नाही. आपल्या लोकांनी केलेली विचारपूस ही औषधांनाही मागं टाकत असते. मनसोक्त जगावं असं सगळ्यांना वाटतं, पण परिस्थिती हे सर्व विसरायला भाग पाडते. कारण परिस्थिती ही अशा जगण्याची जीवनविद्या देऊन जाते, ती कुठल्याच विद्यापीठामध्ये शिकवली जाऊ शकत नाही. ठरलेलं ध्येय प्राप्त झालं की माणसाला स्थिरता लाभते, हे विधान खोटं आहे. पैशाने विकत घेता येत नाही अशी एखादी तरी गोष्ट तुमच्याजवळ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत स्वतःला श्रीमंत समजू नका. आयुष्य फार लहान आहे. जे आपल्याशी चांगले वागतात त्यांचे आभार माना आणि जे आपल्याशी वाईट वागतात त्यांना मात्र हसून माफ करा. चित्ता त्याचा वेग शिकार करण्यासाठी वापरतो. आपण कुत्र्यांपेक्षा अधिक वेगवान आणि बलवान असल्याचे सिद्ध करण्यासाठी नाही. म्हणून ज्यांच्याकडे तुमच्या मूल्यांची व ताकदीची योग्य किंमत करण्याचे कौशल्य नाही, अशा लोकांसमोर तुमचं मूल्य सिद्ध करण्यात तुमचा वेळ आणि शक्ती अजिबात वाया घालवू नका.
गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा, कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणसंच साथ देतात. जीवनात पैशाला ठराविक रेषेपर्यंतच स्थान आहे. पैशाच्या राशीत झोपणाऱ्या माणसांपेक्षा आयुष्यभर प्रामाणिक राहून कमवलेली सोन्यासारखी माणसं हीच श्रीमंती आहे. महत्त्व माणसाला नसतं तर त्याच्या चांगल्या स्वभावाला आणि कार्याला असतं. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेला असता. आपल्या मनातील भावना नेहमी व्यक्त करा, कारण कित्येकदा मनातील भावना ओठी न आल्यामुळेच दुरावे वाढत जातात. तेव्हा व्यक्त व्हायला शिका. सुख सुविधा असणं म्हणजे समाधान हा फक्त गैरसमज आहे. आपण आहोत त्याच परिस्थितीत आनंदात राहणं म्हणजे समाधान आहे, हे मात्र विसरून चालणार नाही. जीवन आणि जेवण सगळा पोटासाठीचाच खेळ आहे. कोणी उपाशी तर कोणी तुपाशी, हा तर नीतीचा डाव आहे. लढला तो जगला, हरला तो संपला. इथे तर जगण्यालाच भाव आहे. आयुष्यात संयम ठेवा. प्रत्येक गोष्ट वेळ आल्यावर होणारच. प्रयत्नशील बनून काम अधिक चांगलं करत राहायचं, त्याचं फळ नक्कीच वेळ आल्यावर मिळणार. डोळे जगातली प्रत्येक वस्तू बघू शकतात, परंतु डोळ्याच्या आत काही गेलं तर ते बघू शकत नाहीत. त्याचप्रमाणे माणूस दुसऱ्याचे दोष तर बघू शकतो, परंतु स्वतःमध्ये असणारे दोष तो कधीच बघू शकत नाही. एकदा द्यायला सुरुवात केली की यायला आपोआपच सुरुवात होते. मग ते धन असो, मान सन्मान असो किंवा इज्जत असो, आपण जे दिलं ते सहव्याज परत मिळणार असतं, हे मात्र नक्की आहे. तेव्हा जास्तीत जास्त देण्याचा नक्की प्रयत्न करा. व्यापार हा एक असा खेळ आहे ज्यात मनुष्याची बुद्धिमत्ता आणि धैर्य यांची चाचणी होत असते. तेव्हा हा छोटासा सकारात्मक विचारांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.